पिस्टलच्या धाकावर तरुणाचं अपहरण. कुंभार पिंपळगावातून अपहरण केलेल्या तरुणाचा खून करून मृतदेह फेकला बुलडाणा जिल्ह्यात. जुन्या भांडणाच्या कारणावरून कुंभार पिंपळगाव येथील तरुणाचा पिस्टलच्या धाकावर अपहरण करत त्याची हत्या करून मारेकऱ्यांनी त्याचा मृतदेह बुलडाणा जिल्ह्यातील किनगाव राजा हद्दीत टाकल्याची घटना आज पहाटे उघडकीस आल्यानं घनसावंगी तालुक्यात खळबळ उडाली आहे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथील बाजार समिती समोरून काल शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास गावठी पिस्तूल आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवून सुरेश तुकाराम अर्दड वयवर्ष तेहतीस राहणार राजा टाकळी या तरुणाचं चार जणांनी वेन्यू या चारचाकी गाडीतून अपहरण केले, अशी तक्रार त्याचा चुलत भाऊ सुभाष अर्दड यांनी रात्री तीन ते साडेतीनच्या दरम्यान घनसावंगी पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी रात्रीच गावातीलच हरिकल्याण तौर सखाराम उर्फ खन्ना बप्पासाहेब अर्दड, मिन्हाज बाबू मिया सय्यद राहणार कुंभार पिंपळगाव आणि कार क्रमांक एम एच एकवीस साठ एकोणपन्नासचा महादू नावाचा चालक विरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान अपहरण झालेल्या सुरेश तुकाराम अर्दड याचा आज पहाटे बुलडाणा जिल्ह्यातील किनगाव राजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत तडेगाव टाकरखेडा रोडवरील शेतात त्याचा मृतदेह आढळून आला. अपहरणकर्त्यांनी सुरेश तुकाराम अर्दड यांचा खून करून त्याचं प्रेत दुसऱ्या जिल्ह्यातून नेऊन फेकून दिल्याचं स्पष्ट होत आहे. दरम्यान अवैध वाळूच्या कारणावरून मयत सुरेश अर्दड आणि हरिकल्याण तौर या दोघात जुना वाद असल्याची चर्चा ऐकायला मिळत असून त्यातून ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीचा मुद्दा ऐरणीवर आलाय.